थंडी चालू झाल्या झाल्या ना हे डिंकाचे लाडू आमच्याकडे नक्कीच बनतात. तर यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं. नंतर हे अर्धा वाटी काजू, अर्धा वाटी बदाम मी इथे चांगले परतून घेतले. तर काजू बदाम अगदी थोडे वापरलेले आहे, जास्त मी इथे डिंकाचाच वापर केलेला आहे. तर आता हे बघू शकता हलकेसे फ्राय करून झाले. नंतर एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं. परत याच्यामध्ये आपण जो डिंक फ्राय करून घ्यायचा आहे ना तो थोडा थोडा करून टाकून घ्यायचा. तर एकसोबत खूप जास्त टाकायचा नाही, अगदी थोडा थोडा करून याला फुलवून घ्यायचा. तर आता इथे बघू शकता या पद्धतीने डिंक चांगला फुलला पाहिजे. सगळा डिंक या पद्धतीनेच मी इथे फुलवून घेणार आहे. तर या पद्धतीनेच बाकीचा डिंक देखील इथे फुलवून घ्यायचा आहे. थोडासा डिंक फुलवायलाच आपल्याला तूप जास्त लागतं. तर परत तूप लागलं ना तर परत याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि सगळा डिंक या पद्धतीने फुलवून घ्यायचा. तर डिंक चांगला फुलला गेला पाहिजे, नंतर ना दाताला असं चिकट लागतं. नंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं आणि 1 वाटी गव्हाचं पीठ याच्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. तर चांगला गुलाबी रंग येईपर्यंत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता रंग बघा किती छान आलेला आहे. गव्हाचं पीठ भाजायलाच थोडासा वेळ लागतो, बाकी हे लाडू करायला अजिबात वेळ लागत नाही. पीठ भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये खोबरा किस टाकून हे देखील आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरा किस भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे शेवटी शेवटी खोबरा किस टाकून 2-3 मिनटं मी भाजून घेतलं. नंतर हा डिंक आहे ना परातीमध्ये टाकून घेतला आणि वाटीने या पद्धतीने सगळा डिंक फोडून घेतला आहे. तर सगळा डिंक या पद्धतीने मी इथे फोडून घेतलं. आता जे ड्रायफ्रूट होते ना ते मिक्सरला हलकेसे फिरवून घ्यायचे आहे, खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडे जाडसर ठेवायचे म्हणजे दाताखाली आले ना तर मग चांगले लागतात. आणि ते याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. सोबतच ते गव्हाचं पीठ आणि आपण खोबरा किस भाजला होता ना ते देखील याच्यामध्ये टाकून हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच कढईमध्ये 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर फक्त गूळ वितळला पाहिजे यासाठीच पाणी टाकून घेतलं. आणि बघू शकता गूळ आहे ना मस्त असा वितळलेला आहे. वितळून झाला 2-3 मिनटं शिजवून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर टाकून घ्यायचा. थंडीच्या दिवसामध्ये ना सुंठाचे आपल्या शरीराला खूप चांगले फायदे असतात, कारण ओल्या अद्रकापेक्षा देखील सुंठामध्ये जास्त फायदा असतो. तर बघू शकता हे सगळं शिजवून घेतल्यानंतर हा गुळाचा पाक आहे ना या मिश्रणावर टाकून घ्यायचा. आधी चमचाने मिक्स करून घ्यायचा कारण ते खूप गरम असतं. नंतर हाताने मिक्स करून असे लाडू वळून घ्यायचे. तर आपल्या हिवाळ्यात खाण्यासाठी अगदी पौष्टिक हे आपले डिंकाचे लाडू तयार झाले आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक.